मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण शिक्षण घेत आहोत. या शिक्षण प्रक्रियेमध्ये शिक्षण घेत असताना अनेक विषय आपल्याला शिकावे लागतात. प्रत्येक विषय हा आपल्या गोडीचा, आवडीचा बनेलच असे मात्र होत नाही. काही विषय आपल्याला अधिक जवळ खेचतात, आकर्षित करतात, तर काही विषयापासून आपल्याला दूर राहणे आवडते. म्हणजे जेव्हाही त्या विषयाचा अभ्यास करायला घेतो आपण, तर समोर पुस्तक येताच आपल्याला धडधड वाटते, आपला श्वास वाढतो आणि लगेच लक्षात आपल्याला येते की हे बऱ्याच दिवसपर्यंत चाललेली प्रक्रिया आहे. तो विषय समोर येणे आणि आपल्या हृदयाची धडधड वाढणे, त्याचबरोबर श्वास हा खूप वेगाने होणे, या प्रक्रिया घडून येतात. मग अशा विषयाची भीती वाटते आहे असे आपण सहजच म्हणत असतो. अशीच आपल्यासमोर समस्या एखाद्या विषयाच्या संदर्भाने निर्माण जर झाली असेल तर काय करावे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, तो विषय, जोही विषय आपल्याला कठीण वाटतो आहे, तो विषय जेव्हा आपल्या विचारात येतो, मित्रांनो, या विचारानुरूपच ही प्रक्रिया घडलेली आहे. म्हणजे आपल्या विचारामध्ये किंवा मनामध्ये अगदी फिट बसलेले आहे की हा विषय कठीण आहे आणि या विषयाचा अभ्यास मी करू शकेल की नाही, नक्कीच मी नापास होईल, फेल होईल, आणि हीच भीती वारंवार घर करते आहे आणि यामुळेच आपल्याला भीती वाटते आहे. असे होत असेल तर एक गोष्ट आपण जरूर करावी. आपला श्वास हा खूप वेगाने होत आहे असे वाटत असेल तर नक्कीच त्या श्वासावर आपले मन केंद्रित करावे आणि विचार आणावा की बघू हा श्वास किती वेळ वेगाने होत आहे, हा श्वास किती वेळ वेगाने होत आहे, त्याकडे तटस्थ बघावे. जेव्हाही स्थिरपणे त्याला बघू तर लगेच लक्षात येईल की श्वास हा आता सामान्य होत आहे.
तशीच हृदयाची धडधडसुद्धा वेगाने वाढते आहे असा विषय समोर आल्याबरोबर किंवा त्याचा विचार जरी त्या विषयाचा केला तरी हृदयाचे ठोके जास्तीत जास्त वाढत आहे. मित्रांनो, अशा वेळीसुद्धा फक्त हृदयाच्या ठोक्याकडे डोळे बंद करून मनोमन बघा आणि तिथेसुद्धा विचार लावा की किती धडधड होते आहे ते मी बघेलच, आणि स्थिरपणे आपण एकाग्र होऊन जी धडधड आहे त्याची अनुभूती घ्या. काही वेळेतच ती धडधड ही कमी झालेली दिसेल. मित्रांनो, नक्कीच हा प्रयोग करून बघा, आपल्याला खूप छान वाटेल आणि आपली विषयाबाबतची यामुळे भीतीसुद्धा निघून जाईल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.